नमस्कार दूध उत्पादक शेतकरी मित्रांनो, मी विश्राम फुके. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ओपन गोठा बांधणार कसा आणि ओपन गोठ्याचे नियोजन करणार कसं याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर मित्रांनो आपल्याकडे जर 10 ते 15 गाई आहेत आणि आपला एक मनात की इच्छा आहे की आपण बी गायींचा गोठा करावा आणि दूध व्यवसाय पुढे वाढावा, जर आपली मनात इच्छा असेल तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. तर मित्रांनो, जर आपल्याला जर ओपन गोठा करायचा आहे, सुरुवातीला जर आपल्याकडे 10 ते 15 गाई आहेत आणि आपल्याला जर एक गोठा बांधायचा आहे, त्यासाठी एक बजेट तयार करून आपल्याला जर एक मोठा गोठा बांधायचा असेल तर हे जे माप तुम्ही बघताय हे 65 बाय 65चं एक माप आहे. या हिशोबाने जर तुम्ही गोठा गेला तर एकदम बेस्ट गोठा आपला राहील. 65 बाय 65च्या जर एकदम म्हणजे सुरक्षित गोठा आणि सुरळीत गोठा राहू शकतो, जो आपल्याला 10 गाईपासून तर 60 गाईपर्यंत सुद्धा चालतो. आणि जर आपण जेव्हा ओपन गोठ्याला सुरुवात करतो, ओपन गोठा बनवताना सुरुवात करताना ते कुठलाही कमी जास्त जागेत जर आपण बनवायला सुरुवात केली, जसाही बनवला, कमी बनवला किंवा मोठाही बनवला, तर आपल्याला ओपन गोठा बांधताना सुरुवातीला जे आपलं एक महत्त्वाचं कारण म्हणजे जो हा ओपन स्पेस आहे, हे बघा इकडून पण एक जो स्पेस दिलेला आहे तो पूर्णपणे कव्हर केलेला आहे वरून. जो हा ओपन स्पेस आहे हा आपला पूर्व दिशेकडून आला पाहिजे. कुठल्याही बाजून बांधा आणि कसाही बांधा, पण मग आपला हा जो ओपन फेस आहे हा पूर्व दिशेकडून आला पाहिजे, जेणेकरून आपल्या गोठ्यात जास्त गारा आपल्या गोठ्यात होणार नाही. आणि त्याचबरोबर ज्या दिशेने आपण ओपन स्पेस घेतला पूर्वेकडून, तर त्याच दिशेला आपल्याला हौद घ्यायचा आहे. ज्या दिशेकडून ओपन स्पेस राहील त्याच दिशेकडून आपला हौद आला पाहिजे. तर हौद घेताना मित्रांनो जर आपण 65 बाय 65चा जर गोठा बांधायचा ठरवला तर आपल्याला हौद 39 फुटाचा एक मोठा हौद आपण घ्यायला एक बेस्ट हौद राहील. आणि जास्त याच्यात मेन गोष्ट म्हणजे जास्त खोल हौद घेऊ नका मित्रांनो. आपल्याकडे जास्तही गाई असो किंवा कमी गाई असो, आपल्याला हौद हा लहान घ्यायचा आहे. लहान हौद शिवाय पर्याय नाही. आणि हा हौद खूप परवडतो लहान हौद, कारण याच्यात खूप ओपन जर गोठा म्हणला त्याच्यात खूप घाण होते आणि मोठा हौद असला तर दररोज दररोज भरणं, काढणं, धुणं 3-4 दिवसाला हा परवडणार नाही, जास्त पाण्याची नाश होणार नाही. त्याकरता आपल्याला खोल जी खोल आहे तो 1च फूट आहे. आणि असा आहे बघा इथून त्या तिथपर्यंत शेवटपर्यंत 39 फूट गोठा आहेत आणि 1 फूट हाईट त्याची आणि मधले लांबी 39 फूट आणि रुंदी 1 फूट आहे. रुंद फक्त 1 फूट आहे, लांबी 39 फूट आहे. आणि हौद घेताना ज्यांना ओपन गोठा जर पुढं चालू ठेवणार नाही चांगला व्यवस्थित, तर त्यांना असे पैप, ही जी लाईन आहे तुम्ही असे पैप लावावे लागतील, जेणेकरून आपल्या गोठ्यात आपले जे काही गाई आहे, लहान वासरं आहे, त्याच्या मोठ्याल्या गाईनं जर मागून मारलं तर ते वासरं मध्ये जाऊन गावणीत पडायचं काम नाही राहिलं पाहिजे किंवा आपल्या हौदात पडली नाही पाहिजे, जेणेकरून आपला पाणी खराब होते आणि ती जे जनावर किंवा वासरू पडलं बघा पाण्यामध्ये मागून लोटून तर तेही सुद्धा त्याला काही जखमा होऊ शकतात. तर हौद बनवताना मित्रांनो, हौद बनवला तर हे जे पाईप आहे तुम्ही म्हणशाल हे आपण या रिंगात सुद्धा घेऊ शकतो. तर ह्या रिंगात हे पाईप आले नाही पाहिजे, जेणेकरून हा जर हा पाईप इथे म्हणून हे एकदम इथं बरोबर एकदम बसता येतं. जर पाईप आपण इथं घेतलं तर हे थोडं पुढं जाईल, त्याच्यामुळे ते आपल्या फायद्यात येणार नाही. त्यासाठी पाईप आपल्याला अलग उभे करणं पडतील बाहेर. हे बघा ह्यास. आणि दुसरी गोष्ट आता हे झाला एकदम हौदाच क्लिअर. 39 फूट लांबी, 1 फूट रुंदी, खोल 1 फूट आणि पाईप, आणि जे आपल्या गाईच्या हाईटनुसार ते पाईप आपल्याला घेणं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे ओपन स्पेस दिलेला आहे त्याचा ढाळ आपण कुणीकडे काढतो, ज्या बाजूला आपली बाहेर पाणी निघायची गरज आहे त्या बाजूला. हे बघा आता इथून जरी ठरवलं तर इथून सारं पाणी त्या ते गाय ती वासरी आहे का बघा मित्रांनो, त्याच्या पलीकडं सगळं पाणी येऊन बसतं. त्याच्यामुळे जेव्हा बी आपण ओपन गोठा बाहेरून स्पेस घेतला पूर्व दिशेकडून आणि एक हाऊस घेतला बाहेरच्याच बाजूने, आणि जो गेट राहील आपला, जर आपल्याला ट्रॅक्टरमध्ये घालायचा असेल तर तोही गेट बाहेरच्या बाजूने एक हा एक 13 फुटाचा गॅप आहे, 13 फुटाचा गॅप आहे, याच्यामध्ये ट्रॅक्टरही येतं आणि JCB सुद्धा येतं. जर आपल्याला माणसांना भरणं असेल तर माणसांना JCBना भरा, JCBना ट्रॅक्टर येतं. हे बघा याची हाईट खूप उंच आहे, मध्ये सुद्धा आपण एकदम व्यवस्थितपणे काय JCBना भरू शकता आणि मोकळंही वळतं पुन्हा, खूप अंतर आहे याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट, आपल्या एका 13 65 बाय 65चा जर आपण गोठा घेतला तर एकामध्ये एका पाईपाच्या अंतरमध्ये 13 फुटाची गॅप राहते, त्याच्याकडून ट्रॅक्टर वळाला काही वळाला आपल्याला अडचण येणार नाही. आणि एक दुसरा एक गेट आहे जो आपल्याला इन बाहेर इन आउट करायला दुसरा चारा गिरा नेण्यासाठी आपण एक 5 फुटाचा एक गेट तर बनवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, जर आपल्याला ओपन गोठा बांधताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर ओपन गोठा बांधताना जर आपल्याला गव्हांनी त्याबरोबर बनवायचे आहे तर त्या गव्हांनी आपण एका बाजूलाच घेतल्या पाहिजे, त्यामुळे तो गोठा खूप फायदेदायक ठरतो. जर आपण मध्ये मध्ये गव्हाणी लावल्या तर ते एकदम योग्य होत नाही. त्याच्यामुळे जेव्हा आपण गोठा करू तेव्हा ज्या गव्हाणी आहेत त्या साईडला घेऊ, एकदम बाजूला. आता बघा हे एक गव्हाण आहे, आता हे 39 फुटाची डायरेक्ट लंबी गव्हाण आहे आणि ती पुरी 65 फुटाची गव्हाण, ती पलीकडून तुम्ही बघताय ना ती एकदम पूर्णपणे 65 फुटाची. आणि त्यालाही सुद्धा आपल्याला जी गव्हाण आपण बनवू तिलाही सुद्धा आपल्याला हे पाईप दिसतंय ना तुम्हाला, हे पाईप लावणं गरजेचं आहे, जेणेकरून हौदाचं तर काही जास्त नाही, पण याच्यात जर गाय पडली तर ती गाय निघणं शक्य नाही, गायीचा जीवही सुद्धा जाऊ शकतो. त्याच्याकरता आपल्याला अशी पाईपही सुद्धा त्या याला लावणं गरजेचं आहे. जेव्हा आपण गव्हाण बनवली प्लेटीत तेव्हा हे पाईप त्याच्यात दाबले सुद्धा चालते, पण असे सपोर्ट लावणं एकदम महत्त्वाचे आहे, कारण जेणेकरून कोणतीही गाय आपली त्याच्यात जाता कामा नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण या साईडला गावाने बनवल्या आणि 65 बाय 65च्या गोठ्यामध्ये आपल्याला एक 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 असा एक साईडनं एक कप्पा काढावा लागेल, आपल्या वासरांसाठी एक कप्पा काढावा लागेल. जो आपला आता हा 26 फुटाचा एक कप्पा आहे, असा असा 26 आहे आणि असा 13 फुटाचा आहे. असा हे पलीकडची बाजू बघताय तुम्ही, तिथून ते इथपर्यंत 13 फुटाचा आहे आणि असाच इथून तर इथपर्यंत 26 फुटाचा आहे. असा त्या पलीकडे पाईपापासून तर या इथपर्यंत 26 फुटाचा आहे आणि इथून तर त्या पलीकडे हौदाच्या पलीकडे तोंडापर्यंत 13 फुटाचा आहे. तर आपल्याला वासरांनाही सुद्धा एक अलग कोपरा काढणार आणि त्यांनाही सुद्धा एक अलग गव्हाण पाहिजे. आणि जो आपण हौद बनवेल त्याच बाजूला आपल्याला त्या बाजूला जे वरून पॅक असणार आहे त्याच बाजूला आपल्याला वासरांचा कप्पा काढणार आहे, जेणेकरून त्यांचा पाण्याचाही त्यांचा ताण आपल्याला मिटून जाईल. आणि दुसरी मेन आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण ओपन गोठा बांधताना मित्रांनो थोडा पावसाळ्यात 4 महिन्यात थोडा इथं गारा होतो किंवा चिखल होतं तरी तेवढा थोडा सहन करून आपल्या याच्यात गोठ्यामध्ये सिमेंटी आपला खाली गोबा बनवायचा ठरवू नका. हे खूप धोकेदायक असतं मित्रांनो. आपल्याला जरी वाटतं गारा होतो, हे होतं, ते होतं, आपण मॅटही अथरली तरी बी गारा नाही बी झाला तर पण पावसाळ्याच्या याच्यामध्ये ढोरं खूप सटकतात, त्याच्यावरून खूप जखमा होतात. त्याच्यामुळे जेणेकरून आपण जर 4 महिने जर शेण उचललं त्यांच्या खाल्लं कंटिन्यू तर गारा होत नाही. आणि उन्हाळ्याचं नाही उचललं तरी चालतं, एकदम फायदेदायक आहे. पण मग खाली आपण गोबा करू नका. आणि एक 65 बाय 65 आपला जर विचार आहे एक चांगला मोठा गोठा करायचा 50 गाईपर्यंत, आता हा बघा हा 65 बाय 65चा एक एकदम व्यवस्थित गोठा आम्ही बनवलेला आहे. साईडला गव्हाणी बी आहे, खाली गोबा पण नाही आणि एकदम व्यवस्थित आपण एक गोठा बनवलेला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ह्याच्यात आपण गाईंचं टुपलेचं दावे आणि दुधाची मशीन किंवा त्यांचं पशुखाद्य ठेवायचं कुठे, तर त्यासाठी आपल्याला एक स्पेशल अलग खोली काढायला लागेल. हे फक्त आपलं गाई ठेवायचे एक आपण सांगितलं. हा बघा, आम्ही पण सुरुवातीला असं मधी गव्हाणी केलं तर ते सक्सेस झाले नाही, आम्ही आता बाजूला गव्हाणी केलेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर गोठा बनवणार असेल तर 50 गाईपर्यंत जरी गोठा आपल्याला चालू नसेल तर या पद्धतीचे स्ट्रक्चर तुम्ही घेऊ शकता. हे बघा, ही बाजू ते ती बाजू 26 फूट आणि ती बाजू ही बाजूसुद्धा ही पलीकडली बाजूसुद्धा 26 फूट आहे. हे आपलं सॉरी 26 फूट नाही 65 फूट आहे, ही 65 फूट आहे. तर 65 बाय 65 मध्ये एकदम व्यवस्थित गोठा आणि मोकळा गोठा होता. 50 गाई सुद्धासाठी एकदम व्यवस्थित गोठा होतो. आणि गव्हाणी एका बाजूला, पाण्याचं एका बाजूला, ओपन स्पेस पूर्व दिशेकडून, मध्ये यासाठी एक 13 फुटाचा मोठा गेट, JCB tractor. आणि आपल्याला रोज तो गेट उघडणं एवढं शक्य नाही रोज रोज, त्यासाठी आपल्याला चारा आणण्यासाठी किंवा मध्ये बाहेर जाण्यासाठी 5-5 फुटाचे दोन साईडला गेट. हे बघा, एक ह्या दिशेला आपल्याला जसं आपलं नियोजन राहील त्या हिशोबाने आपण बनवू शकतात. आणि एकदम व्यवस्थित ओपन गोठा करून जेणे खाली गोबा करू नका, जेणेकरून आपल्या गाईला दुखापत कमी होईल. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा मित्रांनो. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सपोर्ट करा मित्रांनो. आणि व्हिडिओ शेवट बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद. तर भेटूया नंतर पुढच्या व्हिडिओनंतर, भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत येतो, धन्यवाद मित्रांनो.